महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अब की बार चारसो पार याची अनेकांनी खिल्ली उडवली. अनेकांना असं वाटत होतं की narndra modi अब की बार चारसो पार म्हणत आहे म्हणजे ही एक प्रकारची फुसकी भाषा आहे. मात्र हे होणार होतं, परंतु आपल्यातल्याच काही लोकांनी अ, खोट्या नरेटिव्हवर विश्वास ठेवला आणि चारशे पार जाता आलं नाही. त्याचं दुःख रिझल्ट नंतर अनेकांना झालेलं आहे. खास करून गेल्या तीन चार दिवसांमध्ये तर अबकी बार चारसो पारची गरज काय होती हे प्रकर्षाने अनेकांना जाणवतं. कारणही तसंच आहे. वक्फ बोर्डामध्ये काही सुधारणा करायच्या होत्या, त्यासाठी बिल सादर केलं गेलं. राज्यसभेमध्ये या बिलावर गोंधळ घालण्यात आला. संसदेमध्ये सुद्धा खूप आरडाओरडा झाला. पण एक गोष्ट तुमच्या कोणाच्या लक्षात आली आहे की नाही आम्हाला कल्पना नाही. raahul gandhi, Priyanka Gandhi आणि सोनिया गांधी या पूर्ण गदारोळामध्ये गप्प बसलेले होते. त्याच्या मागचे एक खास कारण आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता आहे त्या राज्यांमधल्या अनेक चर्चवर वक्फ बोर्डाने दावा ठोकलेला आहे. हजारांच्या वर या चर्चची संख्या आहे, हजारांच्या वर जमिनींची संख्या आहे ज्यावर, म्हणजे मिशनऱ्यांच्या जमिनी आहेत या ख्रिश्चनांच्या, यावर वक्फ बोर्डने दावा ठोकला. मात्र आता तो दावा परत घेतलाच आहे. म्हणजे त्या जमिनी मिशनऱ्यांकडेच राहतील, त्या काही आता वक्फ बोर्डाकडे जाणार नाही. कदाचित म्हणूनच raahul gandhi, Priyanka Gandhi आणि सोनिया गांधी चोरी चूप होते. मात्र उद्धव ठाकरे यांच्या खासदारांनाच जास्त चेव आला होता आणि तेच घसा ताणून ताणून बोलत होते. मग शरद पवार गटाचे नेते कसे शांत बसतील? सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, निलेश लंके हे सुद्धा वक्फचं समर्थन करत बसले होते. ओवैसी तर सरळ बोलले होते की मैं फाड देता हूं इस कानून को, ऐसा कानून हम बनने ही नहीं देंगे वगैरे वगैरे वगैरे. मोठा भाईनं काय केलं म्हणजेच amit shah यांनी amit shah यांनी ते बिल पास करून दाखवलं लोकसभेमध्ये सुद्धा आणि राज्यसभेमध्ये सुद्धा. आणि त्याच्याचमुळे लोक म्हणतात हो narndra modi amit shah है तो मुमकिन है, मोदी है तो मुमकिन है. आता amit shah यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता मध्यंतरी याच अधिवेशनाच्या दरम्यान की तुम्ही तीनशे सत्तर हटवलं म्हणता, तीनशे सत्तर हटवलं म्हणता, मग तीनशे सत्तर हटवल्यामुळे असा काय परिणाम झालेला आहे, असा काय फायदा झालाय, असं काय घडलेलं आहे तीनशे सत्तर हटवल्यामुळे की तुम्ही एवढं कौतुक करता तीनशे सत्तर हटवल्याचं. तर amit shah यांनी तीनशे सत्तर हटवल्यामुळे kashmirमध्ये काय परिस्थिती आधी होती आणि आज काय परिस्थिती निर्माण झालेली आहे हे सांग सांगितलं आहे. तेव्हा amit shah नेमकं
ये कहते हैं क्या हुआ तीन सौ सत्तर से? मैं आज हिसाब देने आया हूं क्या हुआ तीन सौ सत्तर हटाने के बाद. दस साल पहले आतंकवादियों का महिमा मंडन होता था, बड़े बड़े जनाजे के जुलूस निकलते थे, आतंकवादी तो आज भी मारे जाते हैं, हमारे समय में ज्यादा मारे गए। एक का भी जुलूस नहीं निकला, जहां मरते हैं वहीं दफना दिए जाते। कोई आतंकवादी बन जाता था, उनके परिवारजन बड़े शौक से सरकारी नौकरी करते थे, तंत्र चलाते थे। हमने ढेर सारे आतंकवादियों के रिश्तेदारों को रूथलेसली सरकारी नौकरी से निकालने का काम किया और एक कठोर संदेश। बार काउंसिल में उनके समर्थक बैठे थे, केस नहीं कर सकते थे, हड़तालें हो जाती थी। जो समर्थक बैठे थे वो सभी या तो delhi की जेल में है या श्रीनगर की जेल में है। मान्यवर, उनको जेल के हवाले करें।
मित्रांनो, kashmirमध्ये काही वर्षांपूर्वीपर्यंत लाल चौकामध्ये तिरंगा देखील फडकवला जात नव्हता, मात्र आता तिरंगा फडकवला जातोय. उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधींचं कौतुक केलं, काय तर म्हणे राहुल गांधी leh laddakh ला बाईकवर गेले, बाईकवर यात्रा केली त्यांनी आणि ही त्यांची मर्दानगी आहे असं उद्धव ठाकरे बोलतात. अहो, leh laddakh किंवा kashmirला राहुल गांधी जे बाईकवर फिरले ना, ते काँग्रेसच्या काळात नाही फिरलेले, ते narndra modi यांच्या सरकारच्या कार्यकाळात फिरलेले आहेत. आणि हा सगळा परिणाम जो आहे तो तीनशे सत्तर हटवल्याचा आहे. तीनशे सत्तर हटवल्यामुळे यांचे जे दगडफेकीचे धंदे होते ते बंद झालेले आहे. कंबरडं मोडलं या लोकांचं. आणि amit shah ज्याप्रमाणे म्हणतात त्याचप्रमाणे घडलेलं आहे की तीनशे सत्तर हटवलं तेव्हा हे जे आतंकवादी आहेत, नक्षली आहेत त्या भागातले, हे तिथल्या तिथेच ठोकले जातात आणि तिथल्या तिथेच गाडले जातात. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये हे होत नव्हतं. काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये या आतंकवाद्यांचं महिमा मंडन होत होतं, यांना पूजलं जात होतं, यांची बर्दास्त राखली जात होती. आणि यासीन मलिक हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. यासीन मलिक याच्यासाठी delhiमध्ये स्पेशल बंगलो होता मित्रांनो. यासीन मलिक याला पंतप्रधान नरेंद्र पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यालयामध्ये थेट परवानगी होती येण्या जाण्याची, बर्दास्त राखली गेली होती यासीन मलिकची. आणि हा तोच यासीन मलिक आहे ज्यानं कित्येक काश्मीरी पंडितांची हत्या केलेली आहे. हा तोच यासीन मलिक आहे ज्यानं kashmirमध्ये कित्येक हिंदूंना ठार मारलं. हा तोच यासीन मलिक आहे ज्यानं कित्येक आतंकवादी पोसलेले आहेत आणि त्याला पोसण्याचं पाप काँग्रेसनं केलेलं होतं. मात्र आता तो तुरुंगात आहे, कारण आता सरकार narndra modi यांचं आहे आणि गृहमंत्री amit shah आहेत. उगीच म्हटलं जात नाही हो, मोदी है तो मुमकिन है. आणि हे लोक टीका टिप्पणी करतात, बोमट्या मारतात की तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं म्हणून. narndra modi यांच्या नेतृत्वामध्ये भारत विकासाची एक एक पायरी गाठत चाललेला आहे.
किमान भ्रष्टाचाराचे घाणेरडे आरोप जसे काँग्रेसवर झाले तसे या सरकारवर तरी होत नाहीये. तुम्हाला एक झलक बघायची आहे का काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये कसे कसे भ्रष्टाचार झालेले आहेत ते? अमित शहा यांनी व्यवस्थित पिसं काढलेली आहे.
अभी उनको अपने गठबंधन का नाम बदलना, अच्छा नाम था यूपीए, दस साल सत्ता में भी रह लिए थे, क्या प्रॉब्लम था भाई, नाम क्यों बदला? आप लोगों को मैं बताना चाहता हूं, देश की जनता को सदन के माध्यम से बोलूं, इतने सारे घोटाले टोटल लगाया तो बारह लाख करोड़ के बाद मैंने टोटल छोड़ दिया. बारह लाख करोड़ के घपले घोटाले भ्रष्टाचार यूपीए के नाम पर चढ़े हैं, कैसे जाए बाजार में? अब जो कंपनी दिवालिया हो जाती है या साख खराब हो जाती है इसकी, तो वो नाम बदल दे, बोर्ड बदल दे, इन्होंने भी नाम बदल दिया. मान्यवर एक मिनट भाई, बोफोर्स घोटाला किसने किया? यूपीए ने किया. टू जी स्पेक्ट्रम किसने किया? यूपीए ने. सत्यम घोटाला किसने किया? यूपीए. कॉमनवेल्थ घोटाला किसने किया? यूपीए ने. कोयला घोटाला किसने किया? यूपीए ने. टाटा ट्रक घोटाला किसने किया? यूपीए ने. वोट के बदले नोट का घोटाला किसने किया? यूपीए ने. आदर्श घोटाला किसने किया? यूपीए ने. नेशनल हेराल्ड का घोटाला किसने किया? यूपीए ने. वाड्रा का डी एल एफ घोटाला किसने किया? यूपीए ने. चारा घोटाला किसने किया? खाद्य सुरक्षा बिल का घोटाला किसने किया? गाजियाबाद प्रोविडेंट फंड घोटाला किसने किया? हर्षद मेहता शेयर बाजार का घोटाला किसने किया? हसन अली का हवाला घोटाला किसने किया? I P L का घोटाला किसने किया? एल आई सी हाउसिंग का घोटाला किसने किया? मधु कोडा घोटाला किसने किया? फायर प्रॉन सबमरीन घोटाला किसने किया? और कांग्रेस अध्यक्ष की यात्रा का भी घोटाला किसने किया? अब साहब इनके पास इनके पास नाम बदलने के अलावे कोई रास्ता नहीं रहा है. मैं आपको बताता हूं, हमें कोई नाम बदलने की जरूरत नहीं है कि नौ साल में और अटल जी के छह साल में हमने कोई ऐसा काम नहीं किया जिससे सर झुकाना जा पड़े, सीना तान कर मैदान में जाए.
काँग्रेस आणि काँग्रेस सोबतचे जे पक्ष होते यांचं आधीचं नाव युपीए, मात्र यांनी हे नाव बदललं आणि त्याला indi आघाडी केलं. तर indi आघाडी हे नाव यांनी का दिलं याचं स्पष्ट कारण अमित शहा यांनी नुकतंच दिलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही आत्ताच बघितला मित्रांनो. स्वतःची पापं जर तुम्हाला विसरायची असतील तर तुम्हाला नाव बदलावं लागतं. ज्याप्रमाणे एखादी कंपनी घोटाळा करते, एखादी कंपनी भ्रष्टाचार करते आणि दुकान बंद करते, त्यानंतर परत त्याच नावानं त्यांना दुकान उघडता येत नाही, कारण लोकांच्या लक्षात राहतं की अरे रे या कंपनीने या अगोदर फ्रॉड केलेला आहे, त्यामुळे ती कंपनी परत त्याच नावाने धंदा करत नाही. त्याचप्रमाणे काँग्रेसने सुद्धा तीच चाल खेळत युपीएचं indi आघाडी करून टाकलेलं आहे. मात्र एवढं करून सुद्धा यांचे हे घोटाळे केलेले जे पाप आहे हे काही लपले जाणार नाही.
त्यामुळे ही गोष्ट वारंवार भारतीयांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की काँग्रेसनं ह्या देशाला ओरबाडून खाल्लेलं आहे, लुटून खाल्लेलं आहे. तीनशे सत्तर वर हे लोक बेशरमपणे बोलत आहे, मात्र तीनशे सत्तर कलम हटल्यामुळेच यांचा हा राहुल गांधी नावाचा राष्ट्रीय पप्पू तिकडे kashmir मध्ये जाऊन निर्भीडपणे मी भाषण देऊन आलो असं म्हणू शकतो. उद्धव ठाकरे हे म्हणतात की तीनशे सत्तर कलम आणि maharashtraचा काय संबंध आहे. खरं तर उद्धव ठाकरे आणि maharashtraचाच काय संबंध आहे असा प्रश्न आहे. असो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. amit shah यांनी विरोधकांची कशी भांबेरी उडवलेली होती हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. प्रपंच परिवाराच्या माध्यमातून आता लोकसहभाग आपण सुरू केलेला आहे. म्हणजेच महाप्रपंचच्या व्हिडिओमध्ये आपण इतरांचे व्हिडिओज म्हणजे आपल्या प्रेक्षकांच्या मतांचे व्हिडिओज देखील आपण प्रसारित करायला सुरुवात करत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर तुमचं मत किंवा तुम्ही मांडत असलेला विषय याचा एक छानसा व्हिडिओ बनवा आणि तो आम्हाला पाठवा. आम्ही तो आमच्या व्हिडिओजमधून प्रसारित करून त्याला अनेकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न नक्की करू. तेव्हा तुमचे व्हिडिओ सुद्धा तुमच्या कमेंट सारखेच आम्हाला पाठवत राहा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांची मेंबरशिप आवर्जून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपल्या परिवाराच्या ज्या योजना आपण राबवत आहोत त्यांना पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय शिबिरा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.